प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सत्तावीस मार्चच्या भागामध्ये आता इकडे सागर आल्यामुळे मुक्ता खूप खुश असते. धनी धनी तुम्ही आलात असं म्हणत ती खूपच खुश होते आणि खुश होऊन ती आता सागरला रंग लावायला लागते. यावरती सागर म्हणतो, मग काय, जिथे काय असेल ना माझ्या बायकोला रंग लावायचा तिकडे मी पोहोचणारच ना, हा तर जुगाड मला करायलाच पाहिजे की, असं म्हणत तो आता इकडे मुक्ताला रंग लावायला लागतो. मुक्ता आणि सागर दोघंजण रंग खेळत असतात, पण त्याच वेळेला मुक्ताने भांग पेलेली आहे ही गोष्ट सागरच्या लक्षात येते आणि तितक्यात तिथे सावनी येते आणि ही गोदाक्का काय करते, कुणाच्या हातून रंग लावून घेते, हिला काय वेड बीड लागले की काय असं म्हणत चिडत आता सावनी तिकडे येते आणि ए गोदा, काय वेड लागले काय, कोण हा माणूस, याला ओळखतेस तरी का आणि याला कसला रंग लावतेस, यावर ते चिडलेली आता इकडे गोदा सांगायला लागते, पपकान मॅडम कोण माणूस नाही, धनी आहेत माझे धनी. यावर ते सागर म्हणतो, हो बायको आहे ती माझी, असं म्हटल्यावर ती सावनी विचार करते, काय पण ध्यान, काय पण तो नवरा आणि काय पण ती बायको, हा हिचा नवरा, राहू दे राहू दे, काय करायचं ते करू दे ह्यांना, असं म्हणत चिडत फिडत सावनी तिकडून निघून जाते घाला. तोपर्यंत इकडे आता स्वाती सांगत असते, मम्मी मम्मी बघ तुझी सून तर सून, पण या सगळ्यामध्ये तुझा मुलगा तुझा मुलगा सुद्धा शेरा सव्वा शेर आहे बरं का, बघ तरी काय चाललंय ते, तो सुद्धा आज वेश पालटून इकडे आलेला आहे असं म्हणत आता इकडे इंद्रा ज्या वेळेला सागरला पाहते, काय रे सागऱ्या, तू तू सईला आता रंग लावायला आलास की काय, यावरती सागर तिला आता असं करून शांत करतो. तितक्यात तिथे सई येते आणि सई सांगते, गोदा आजी हे कोण आहेत, यांना का तू रंग लावते आहेस, यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, अगं हे ना हे माझे धनी असं म्हटल्यावरती मग आता इकडे सई रंग घेते आणि ती सुद्धा आजोबा मी तुम्हाला रंग लावते, हॅप्पी होली असं म्हणत ती आता सागरला रंग लावते. सागरला रंग लावल्यावरती फायनली ज्या कारणासाठी इतका सगळा वेश घेतला होता, ज्या कारणासाठी इतकं सगळं नाटक केलं होतं, ते आता कारण सफल झालं असं सागरला वाटतं आणि तो सुद्धा सईला रंग लावतो. त्यानंतर सई सांगते, चल ना गोदा आजी, मला तुला माझ्या फ्रेंडच्या सोबत भेटवायचं आहे, चल ना माझे फ्रेंड तिकडे आहेत, मी तुला माझ्या फ्रेंडची ओळख करून देते असं म्हणत ती आता फ्रेंडच्या इकडे तिला घेऊन जायला निघते. पण त्याच वेळेला सागर म्हणतो, एक मिनिट, तुमची मानसिक अवस्था ठीक नाहीये, जर का तुम्ही तिकडे गेलात आणि त्यांनी पकडलं तर भांग खाल्लात तुम्ही असं म्हणत तिला थांबवतो. तोपर्यंत इकडे आता सांगत असते इंदिरा, ए गाणं लाव गाणं, ए लकी गाणं लाव. तितक्यात तिथे सावनी येते आणि असं असं डान्स वरती करून नाचण्यापलीकडे तुम्हाला येतंय तरी काय, सो चीप पीपल. यावरती इंदिरा म्हणते, लकी लाव डान्स, हिचं काय ऐकतोयस तू असं म्हणत ती आता सावनीलाच या सगळ्यामध्ये झटके देते. पण तेव्हा सावनी सांगायला लागते, काय म्हणजे ती कुठे आहे तुमची लो क्लास मेंटॅलिटीची मुक्ता, ती नाही आली का? नाही नाही, कशी आली असेल, तिला लाजच वाटली असेल ना. म्हणजे सईने या सगळ्यामध्ये ठामपणे सांगितलंय ना की काहीही झालं तरी सुद्धा तिला तुम्हाला तोंडच बघायचं नाहीये, तुम्ही तिच्यासाठी इम्पॉर्टंटच नाही आहात असं म्हटल्यावर ती इथे कशाला येईल ती मुक्ता, लाजेने तोंड कुठेतरी लपवत आता ती बसली असेल ना असं म्हटल्यावर ती आता इकडे काही सगळेजण बोलत नाहीत आणि ती सांगते पण मी सांगते ना, या मुक्ताला इतकी लाज वाटली असेल की सई तिला भेटणार नाही, बोलणार नाही, त्यामुळे काहीतरी तोंड लपवून बसली असेल. इंदिरा म्हणते तू नको रे लक्ष देऊस, लाव लाव डीजे लाव नाचू दे असं म्हणत सगळेजण नाचत असताना सावनी कुठेतरी गेलेली असते आणि तेवढ्यात इंदिरा पाहते तर काय मुक्ताला भांग चढलेली असते. जेव्हा ती पाहते की मुक्ताला भांग चढलेली आहे त्यावेळेला ती विचार करते अरे बापरे, आता जर का सावनीने हिला पाहिलं तर या अवस्थेमध्ये. आणि ती स्वाती आणि लकीला सांगते काय रे काय करायचं जर का या अवस्थेमध्ये आता सावनीने जर हिला पाहिलं तर नाही नाही काहीतरी गडबड झालेली आहे. त्यावर ती मग आता सांगायला लागते इंदिरा तुम्ही एक काम करा, या सावनीला आता लांब ठेवा. मग स्वाती आणि लकी हे दोघं जण सावनीला या सगळ्या प्रकरणापासून लांब ठेवण्यासाठी किंवा सावनीला हे सगळं समोरचं दृश्य दिसू नये म्हणून तिला भिजवण्यासाठी दोघं जण निघतात मिशनवरती. काय करायचं काय करायचं नाही हे लकी स्वातीच्या कानात सांगतो आणि कानात सांगितल्यावरती लकी आता लवकरात लवकर हे आपल्याला अंमलात आणायला पाहिजे असं सांगतो. मग स्वाती आणि लकी हे दोघं जण आता ताबडतोब निघतात आणि ते म्हणजे सावनीला बाजूला ठेवायला आणि सावनीच्या अंगावरती पाणी ओततात. सावनी चिडते, काय चाललंय हे सगळं, माझ्या अंगावरची पाणी ओतायची तुमची हिंमत कशी झाली. तोपर्यंत इकडे आता मुक्ताला इतकी भांग चढलेली असते की तिला या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं. तिच्या डोक्यावरचे वीक पडलेला असतो, तिचे सगळे केस अस्ताव्यस्त झालेले असतात, सगळा मेकअप निघून गेलेला असतो आणि गोदाची मुक्ता झालेली असते. तोपर्यंत आपल्यासोबत गोदा आजी आपल्या मित्रांना का नाही रंग लावायला आली असा आता प्रश्न सईला पडतो आणि म्हणून तेच पाहण्यासाठी ती येते. तोपर्यंत इकडे आता पूर्णपणे गोदा आता मुक्ताच्या रूपात रंगलेली असते. त्याच वेळेला मिहिकाला मिहिकाच्या अंगावरती जळजळीत आता इकडे मिरचीचं पाणी टाकण्यासाठी कोमल उत्सुक असते आणि ते बॉटल घेऊन किंवा ती बॅग घेऊन ती आता बादली घेऊन तिला मारण्याचा प्रयत्न करत असताना अचानकपणे स्वाती आणि लकी हे पुन्हा मध्ये येतात आणि ते सावनीच्या अंगावरती भरपूर पाणी ओततात. सावनी आता चिडते, काय चाललंय हे सगळं, म्हणजे मी इथे काही पाण्याने होळी खेळायला नाही आलेली आहे, चला तुमच्यामुळे सगळा माझा मेकअप गेला असं म्हणत सावनी चिडचिड करते. आता मला पुन्हा एकदा टचअप करायला पाहिजे असं म्हणत ती निघून जाते. पण इकडे तोपर्यंत खूप मोठा गोंधळ झालेला असतो. इकडे तोपर्यंत मुक्ताच्या डोक्याचं वीक पूर्णपणे निघून गेलेलं असतं. आता मुक्ताच्या डोक्याचं वीक निघून गेल्यावरती सागर तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. मुक्ता मुक्ता तुमचे केस, मुक्ता तुमचे केस असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ताला तर भांग चढलेलीच असते, त्यामुळे मुक्ता या सगळ्यामध्ये आता केस गेले उडत असं म्हणत ती आता सागरसोबत होळी खेळत असते. सागर तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, मुक्ता तुमची केस, पण तोपर्यंत इकडे आता सावनी तिथे येणार, पण स्वाती आणि लक्की तिला तिकडे एका साईडला अडकवून ठेवतात.
हे सगळं चालू असताना इकडे आता मिहीर मिहिकाला रंग लावतो आणि हॅप्पी होली असं आता म्हणायला लागतो. ज्या वेळेला तो मिहिकाला हॅप्पी होली असं म्हणायला लागतो त्याच वेळेला मिहिकाने त्याला रंग लावावा किंवा मिहिकाने या सगळ्यामध्ये त्याला आता रंगाने पुन्हा एकदा हे करावं असं त्याची इच्छा असते, पण तो काही ते ती काही ते करत नाही, ती तो रंग पुसते आणि तिकडून निघून जाते. मिहिका तिकडून निघून गेल्यावरती मिहीरला खूपच वाईट वाटतं, पण हे सगळं कोमल आता पाहत असते आणि कोमलचा रागाचा पारा आता चढलेला असतो. कोमल या सगळ्यामध्ये खूपच चिडलेली असते आणि ह्या मिहिकाला मी सोडणारच नाहीये, हिच्या अंगावरती जोपर्यंत ते पाणी टाकत नाहीये ना तोपर्यंत मला चैन पडणार नाही असं ती म्हणत असते. इकडे तोपर्यंत सावनी नुकतंच हातपाय धुवून पुन्हा एकदा येते आणि पुन्हा एकदा रंग खेळण्यासाठी लागते, पण त्याच वेळेला हे दोघं जण पुन्हा तिच्याकडे येतात आणि पुन्हा तिच्या अंगावरती रंगावरती रंग टाकतात आणि सावनी चिडते. त्यांचा हेतू हा असतो की काहीही झालं तरी सुद्धा ही सावनी तिकडे पोहोचायला नको किंवा सावनीने या सगळ्यामध्ये आता तिकडे जाऊन हे सगळं पाहायला नको, हा हेतू असल्यामुळे मग आता इकडे दोघं जण सावनीला पूर्णपणे रंगामध्ये रंगवून टाकतात, जेणेकरून ती आता तिकडे जाणार नाही. तोपर्यंत सावनी चिडते, हे काय मी आत्ता सगळं उरकलं होतं, मी सगळं आटपलं होतं आणि मी आटपून या सगळ्यामध्ये आता बसले होते, परत तुम्ही घाण केलं मला, असं रागारागात ती म्हणायला लागते. तोपर्यंत सई आणि आदित्य हे दोघं सुद्धा या सगळ्यामध्ये आता होळी खेळायला लागतात. तोपर्यंत इकडे आता मुक्ताच्या चेहऱ्याचा सगळा मेकअप निघालेला असतो, असं गोदाची पूर्णपणे मुक्ता झालेली असते आणि त्याच वेळेला इकडे आता सई आता विचार करत असते की अजून गोदा आजी आली का नाही, गोदा आजी या सगळ्यामध्ये यायला हवी होती, आत्तापर्यंत गोदा आजी आली नाही म्हणून आता ती अस्वस्थ होते आणि गोदा आजीला पाहण्यासाठी तिकडे येते. ज्या वेळेला ती गोदा आजीला पाहायला येते त्यावेळेला ती आता पिचकारीतले रंग गोदावरती उडवणार म्हणजेच मुक्तावरती उडवणार, पण तितक्यात तिचं लक्ष जातं आणि ती पाहते की ही गोदा आजी नाहीच आहे, ही तर मुक्ताई आहे. आणि आता सईच्या रागाचा पारा चढतो. सई म्हणते, मुक्ताई तू? यावरती आता इकडे मुक्ताई म्हटल्यावरती तिला खरं तर आनंद झालेला असतो की इथे मुक्ताई आलेली आहे, पण दुसऱ्या क्षणाला तू फसवलंस, तू खोटं बोलून या सगळ्यामध्ये इथे आलीस, तूच सांगितलेलं होतंस की खोटं बोलायचं नाही, तूच तुझं प्रॉमिस तोडतेस, खोटारडी आहेस तू, मला तुझ्याशी काही काही बोलायचं नाहीये असं म्हणत चिडून रागारागात ती तिकडून निघून जाते. त्यावरती मुक्ताला खूपच वाईट वाटतं. सईने तिला खोटारडी हे ते बरंच काही बोललेलं असतं. मग मुक्ताला खूपच वाईट वाटतं आणि मुक्ता रडायला लागते. मुक्ता रडते आणि सगळ्याच जणांची होळीचा रंगाचा बेरंग होतो आणि आता गोदा बनून जाणारी मुक्ता सईला भेटण्यासाठी आता तिचा जीव वरती खालती व्हायला लागतो. त्याच वेळेला इकडे आता सई घरी येते. घरी आल्यावर ती सई बिचारी तिची द्विधा मनस्थिती असते.
सईला या मनस्थितीमध्ये काय करावं काय करू नये काहीच कळत नसतं आणि त्याच वेळेला ती विचार करते, मुक्ताई तर दरवेळेला मला सांगते की खोटं बोलायचं नाही, नेहमी खरं बोलायचं, मग आज का मुक्ताई माझ्यासाठी खोटं बोलली, का खोटं बोलली? आणि तिला मला भेटायचंच होतं तर या सगळ्यामध्ये मुळातच तिने मला सावनी मम्माकडे दिलंच का? काहीतरी गडबड आहे, का असं ती वागली? सईच्या मनामध्ये एक न शंभर प्रश्न पडलेले असतात आणि तिला या सगळ्यामध्ये आता मुक्ताचं वाक्य आठवतं की बाळा काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माझ्यापासून की यत्किंचित लांबसुद्धा जाऊ देणार नाहीये. जर का हे मुक्ताईने मला सांगितलेलं तर या सगळ्यामध्ये मुक्ताई असं का वागली? तिच्या डोक्यामध्ये एक न शंभर प्रश्न आता पडलेले असतात आणि त्या प्रश्नांचे छोटासा मेंदू उत्तर शोधत असतो. कुणाला सांगू मी, काय सांगू, कसं बोलू, तिच्या मनामध्ये शंभर शंका असतात आणि तिला या सगळ्यामध्ये आता चिंता वाटत असते की मला कुणाशी बोलता येईल की नाही येईल, कुणाशी बोलू असा विचार करत असताना तिकडे कोमल येते. कोमल म्हणते, सई काय झालं? त्यावर ती सई आता सांगायला लागते, मला एक सांग ना कोमलात, तू जर का आपण एखाद्या व्यक्तीवरती ट्रस्ट करतो आणि त्या व्यक्तीने आपला ट्रस्ट तोडला तर? यावरती कोमलच्या डोक्यामध्ये असतं मिहीरचं, त्यामुळे ती सांगायला लागते, अशी व्यक्ती जेव्हा आपला ट्रस्ट तोडते ना, म्हणजे मुळातच जी व्यक्तीवरती आपण ट्रस्ट ठेवतो ती आपल्या जवळची असते आणि जवळचीच व्यक्ती या सगळ्यामध्ये आपला ट्रस्ट ज्या वेळेला तोडते ना त्यावेळेला आपण त्या व्यक्तीला कधीच माफ करायचं नाही, त्या व्यक्तीला बिलकुल माफ करायचं नाही आणि काहीही झालं तरी त्या व्यक्तीवरती यत्किंचित विश्वाससुद्धा ठेवायचा नाही आणि तिच्यासोबतचे जे काही संबंध असतील ते सगळे संबंध तोडून टाकायचे. असं म्हटल्यावरती ती आता बोलत असते मिहीरच्याबद्दल, पण इकडे सई बिचारी विचार करत असते मुक्ताच्याबद्दल आणि ती विचार करते, कोमलात तू बोलते ते बरोबर आहे, मला आता मुक्ताईसोबत अजिबात काही बोलायलाच नको. अशी बिचारी ती आपल्या मनाचं समजूत करून घेते आणि ती आता विचार करायला लागते. तोपर्यंत इकडे मुक्ता घरी येते. मुक्ताची अवस्था खूप बिकट झालेली असते. तिला या सगळ्यामध्ये आता सईने आपल्याशी जे काही बोलली ते सतत आठवत असतं की तू खोटारडी आहेस, तू या सगळ्यामध्ये निघून जा, मला तुझ्याशी एकही वाक्य बोलायचं नाहीये, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. हे वाक्य तिला सतत आठवत असतं आणि तिच्या मनाची घालमेल काही थांबता थांबत नसते आणि ती रडत असते. मम्मी मी खोटं नाही बोलले, मला फक्त सईला भेटायचं होतं आणि त्यासाठी ती मला भेटत नव्हती म्हणून मी त्या गोदाक्काचं नाटक केलं होतं. मी काय बोलणार आहे, मला खोटं मिळून काय मला खोटं बोलून काय मिळणार होतं, असं म्हणत आता इकडे ती सांगत असते. यावरती तिला आता इंद्रा सांगते, तू बाळा काळजी करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. हे बघ, या सगळ्यामध्ये ना तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, समजेल सईला सुद्धा. यावरती तिकडे सागर येतो आणि मुक्ता स्वतःला किती त्रास करून घ्याल. यावरती मुक्ता म्हणते, माझ्या बाळाने माझ्यावरती विश्वास ठेवण्यासाठी नकार दिलाय, यापेक्षा दुसरी माझ्यासाठी कोणती गोष्ट असणार आहे.
की या सगळ्यामध्ये माझं बाळ माझ्यावरती रुसलंय. गोदाक्का बनून निदान मी तिला भेटत तरी होते, मी तिच्याशी बोलत होते, पण आता मला ते सुद्धा करता येणार नाही कारण तिने मला पाहिलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर तिला समजावतो, हे बघा मुक्ता, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. हे सगळं चालू असताना ती सांगते, पण माझी सई मला भेटायला मागत नाही, माझ्याशी बोलायला मागत नाही, मला खूप खूप टेन्शन आले. यावरती स्वाती सांगते, मी सांगू का, मला तर वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आलेलं आहे. यावरती मग आता इकडे सागर म्हणतो, काय बोलतेस तू स्वाती? स्वाती सांगते, मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे सईला समजलंय इथपर्यंत ठीक आहे, पण या सगळ्यामध्ये आता सईने सावनीला सांगितलं तर, असं म्हणत तिने आता खूप मोठी भीती व्यक्त करून दाखवलेली असते आणि त्यामुळे मग आता इकडे मुक्ता घाबरते. स्वाती म्हणते, हो, तिने जर का सईला सांगितलं ना तर या सगळ्यामध्ये ती काहीही करू शकते. यावरती सागर म्हणतो, मी एकंदर सावनीला जितक्या पद्धतीने ओळखतो ना, सावनीचं या सगळ्यामध्ये आता ती जे काही वागती आहे त्याच्यावरून एकंदर जर तिला सईने सांगितलं असतं तर तिने इथे येऊन इतका मोठा तमाशा केला असता ना की या सगळ्यामध्ये ती अद्वा तद्वा काहीही बोलली असती आणि तिने जो तमाशा केला असता तो नेक्स्ट लेवलचा असता. पण अजूनही ती शांत आहे, तिचा फोन नाही आलाय, तिने काही केलेलं नाहीये. याचा अर्थ असा आपण काढू शकतो की सईने तिला काही सांगितलेलंच नाहीये, त्यामुळे कदाचित ती शांत असेल. यावरती मग आता सांगायला लागते स्वाती, नाही दादूस, तू चुकीचा विचार करतोयस. म्हणजे मला काय वाटतं माहितीये का, कदाचित तिने आता सांगितलं असेल या सगळ्यामध्ये की सावनीला, पण सावनी योग्य वेळेची वाट पाहत असेल आणि आता ती आता या कोर्टात याच्यामध्ये खुलासा करेल की मुक्ता तिच्या खोलीमध्ये गेली होती, तिच्या रूममध्ये वेश पालटून गेली होती आणि हे सगळं मुक्तावरती आरोप फिरवत तिने सईची कस्टडी आपल्याला मिळण्यापासून कायमचं दूर केलं तर, असं म्हटल्यावर ती मुक्ता हादरते. नाही नाही, असं नाही होऊ शकत. यावरती आता इकडे मी गोदा म्हणून तिकडे जाणार आणि मी सत्य जाणून घेणार असं आता भूमी बोलते. सागर म्हणतो, ही खूप रिस्क आहे मुक्ता, तुम्हाला समजते का, तुम्ही गोदा बनून पुन्हा तिकडे जाणं हे खूप रिस्क आहे आणि आता या सगळ्यामध्ये तुम्ही असं करू नका प्लीज. यावरती मग मात्र इकडे सावनीचं काहीही खरं नाही असं स्वाती म्हणते आणि तिने कोर्टामध्ये जर का सिद्ध केलं की मुक्ता गोदा बनून गेले तर कोर्टामध्ये पुन्हा सईची कस्टडी मिळवण्यासाठी खूप मोठ्या अडचणी येतील. आता मुक्ता हादरते आणि मुक्ता रडायला लागते आणि मुक्ता रडत रडत म्हणते, नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला जायलाच पाहिजे, मला काहीही होऊन माझ्या सईला भेटायला जाणार, मी गोदा बनून पुन्हा एकदा सईकडे जाणार. सागर म्हणतो, तुम्हाला वेड लागलंय का, तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुन्हा तिकडे गेलात आणि जर का तिने काही तुमचा अपमान केला तर? यावरती मुक्ता म्हणते, केला अपमान तर करू दे, मी काही घाबरत नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये माझ्या बाळासाठी मी हा अपमान सुद्धा सहन करायला तयार आहे असं म्हणत मुक्ताची अवस्था बिकट झालेली असते. तिला आता काहीच कळत नसतं आणि आता काहीही झालं तरी सुद्धा मी गोदा बनून तर गोदा बनून पण माझ्या सईकडे जाणार हा निर्णय पक्का असतो. सागर तिला समजवतो, मुक्ता असं करू नका, तुम्ही खूप वेड्यासारखा निर्णय घेताय, पण मुक्ता काही ऐकायला तयार नसते आणि ती या सगळ्यामध्ये आता जायला निघते.
हे सगळं चालू असताना मग आता सागर इकडे सईकडे येतो. सईकडे येऊन तो सईला समजवायला लागतो. तो सईला सांगायला लागतो, हे बघ सई माऊ, तू मनामध्ये इतका राग करून घेतलायस ना मुक्ताईबद्दल, तो पूर्णपणे चुकीचा आहे. तू तुझ्या मनामधला हा राग काढून टाक. तुझ्यावरती मुक्ताई इतकं प्रेम कुणी कद करू शकणार नाही आणि कुणीही करत नाही. यावरती सई म्हणते, मग तिचं माझ्यावरती इतकं प्रेम होतं तर तिने मला सावनी मम्माची कस्टडी का दिली, तिने मला सावनी मम्माकडे का आणून सोडलं? असं म्हटल्यावर ती सागरकडे या प्रश्नाचं काही उत्तर नसतं आणि तोपर्यंत तो तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. तोपर्यंत इकडे गोदा आता सावनीकडे येते. गोदा सावनीकडे आल्यावर ती सावनी चिडते, थांब तिथेच थांब, खबरदार जर एक पाऊल पुढे टाकलंस तर लक्षात ठेव, तू इथून पुढे एकही इकडे यायचं नाहीये. तुझं सगळं खरं रूप माझ्यासमोर आलेलं आहे आणि त्यामुळे तू एकही पाऊल इकडे टाकायचं नाही, असं म्हणत ती आता गोदावरती चिडलेली असते. गोदा तिला समजवत असते, पण सईने अजूनही सत्य सांगितलेलं नसतं आणि त्यामुळे अजूनही सावनीला ते सत्य समजलेलं नसतं की ही मुक्ता आहे. ती भांगेच्या नशेमधल्या गोदाला या सगळ्यामध्ये आता ओरडत असते. पण आता या सगळ्यामध्ये सईने सत्य न सांगितल्यामुळे गोदा आता सावनीकडेच थांबणार असते आणि या सगळ्यामध्ये सावनीकडेच थांबून ती आता सईचं मन जिंकण्याचा प्रयत्न करणार असते. सई बिचारी खूपच उदास होत असते.